अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढा. अजित पवार सत्तेत असतील तर आम्हाला सत्ता नको. पुण्याचे पालकमंत्री म्हणून सुद्धा अजित पवार आम्हाला नको. पुण्यातल्या भाजपच्या बैठकीत भाजपचे पदाधिकारी असणारे सुदर्शन चौधरी यांना अजित पवारांच्या विरोधातील आपली खतखत बोलून दाखवली. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी सुद्धा आमच्या युतीतील तिसरा भिडू आला आणि राष्ट्रवादीमुळेच आमचं वाटोळं झालं असा घरचा आहेर अजित पवारांना दिला. तिकडे अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी सुद्धा महायुतीत अजितदादांचं खच्चीकरण होतंय असा आरोप केला होता. शिवाय त्यांनी अजित पवारांनी महायुतीतून बाहेर पडावं असा सल्ला देखील दिला होता. दुसऱ्या बाजूला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सुद्धा अजित पवार गटातल्या निम्म्या आमदारांना महायुतीचा विरोध असल्याचे म्हटले होते. अजित पवार गटाचे 5 ते 6 आमदारांनी जयंत पाटलांसोबत गुप्त बैठक घेतल्याचे सांगण्यात येते. दुसरीकडे शरद पवार यांनी सुद्धा अटी शर्ती लावून आपली दारं आमदारांसाठी उघडी केली आहे. सोबतच लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या पराभवाचे खापर सुद्धा अजितदादांवर फोडले जाते. एकंदरीत महायुतीत अजित पवारांचे एकटे पडल्याचे चित्र आहे. त्यामुळे अजित पवार आता महायुतीतून बाहेर पडू शकतात असे म्हटले जात आहे. पण अजित पवार खरंच महायुतीतून बाहेर पडतील का? ते बाहेर पडले तर त्यांच्यासमोर नेमके कोणते पर्याय असू शकतात? जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी संदीप आणि तुम्ही पाहत आहात स्मार्ट मराठी. लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीने मिशन 45ची घोषणा केली होती. भाजपने एकनाथ शिंदे आणि अजित दादांना सोबत घेऊन ही निवडणूक लढवली. दोन गटांची ताकद एकत्रित मिळाल्याने यंदाच्या निवडणुकीत भाजपला चांगले यश मिळेल अशी आशा होती. पण महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला सपशेल नाकारलं. लोकसभेच्या निवडणुकीतल्या पराभवानंतर आता मात्र ब्लेम गेमला सुद्धा सुरुवात झाली आहे. सगळ्यात आधी RSSचे मुखपत्र ऑर्गनायझरमधून अजित पवारांवर निशाणा साधण्यात आला. अजित पवार गटामुळे महायुतीचा पराभव झाला. अजित पवार गटाची मतं युतीच्या बाजूने वळली नाहीत असा आरोप या मुखपत्रातून करण्यात आला होता. त्यानंतर अजित पवार थोडे उशिरा आले असते तर बरं झालं असतं अशी खतखत शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात बोलून दाखवली. आता भाजपचे नेते आणि पदाधिकारी सुद्धा अजित पवार नको अशी भूमिका घेत आहे. त्यामुळे महायुतीमध्ये अजित पवार एकटे पडले अशी चर्चा सुरू झाली. महायुतीला नको, अजित पवारांनी वेगळा विचार करावा यासाठी त्यांच्यावरती दबाव आणला जातो असे देखील म्हटले जाते. याबद्दलच बोलताना महायुतीतील अजितदादांना एकटे पाडण्याचा प्रयत्न होतोय. काहींनी त्यांना महायुतीत सोडावं यासाठी दोन्ही मित्र पक्षातले काही लोक प्रयत्न करतात असाही आरोप अमोल मिटकरींनी केला होता. त्यासाठी काही लोक अजितदादांचे मानसिक खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतात असा गंभीर आरोप त्यांनी केला होता. एकीकडे महायुतीतील धुसफूस आणि दुसरीकडे पक्षांतर्गत नाराजी यामुळेच अजित पवारांची सध्याची अवस्था इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे. महायुतीमध्ये राहून सुद्धा अजितदादांनी शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला. आम्ही युतीत असलो तरी आम्ही आमचे विचार सोडले नाहीत असे अजितदादांनी आपल्या भाषणातून अनेकदा सांगितले. पण यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचा असणारा दलित आणि मुस्लिम अशा पारंपरिक मतदार त्यांच्या विरोधात गेल्याचे दिसून आले. तो महाविकास आघाडीकडे वळाला. याचाच मोठा फटका दादांनाही बसला. याशिवाय भाजप किंवा शिवसेनेचा जो वोट ट्रान्सफर अपेक्षित होता तो सुद्धा अजितदादांच्या बाजूने झाला नाही आणि अजितदादांना सुद्धा भाजपला म्हणावा तसा फायदा झाला नाही. यामुळे अजितदादा एक प्रकारे राजकीयदृष्ट्या चक्रव्यूहात अडकलेले आहेत. यातच मार्ग काढत अजित पवार महायुतीतून थेट बाहेर पडतील का अशा चर्चा होतात. पण अजितदादा जर बाहेर पडले तर त्यांच्यासमोर पर्याय काय असतील? तर त्यांच्यासमोर एकूण 3 पर्याय असतील. त्यातला पहिला पर्याय म्हणजे स्वतंत्र राहून निवडणुका लढवणं, दुसरा पर्याय म्हणजे पुन्हा शरद पवार गटात परत जाणे आणि तिसरा पर्याय म्हणजे वंचित बहुजन आघाडीशी युती करणे. त्यातला पहिल्या पर्यायाबद्दल बोलायचं तर अजित पवारांना स्वतंत्रपणे निवडणुका लढवणं आता झेपू शकणार नाही असंही म्हटलं जातं. कारण पक्ष फुटण्याआधी महाराष्ट्रातून प्रमुख 4 पक्ष होते. वंचित बहुजन आघाडीचं पक्ष संघटन तितकं मजबूत नव्हतं, तेव्हा स्वतंत्र निवडणूक लढण्याचा विचार हा केला जाऊ शकला असता. पण सध्या राजकारणामध्ये राजकारणाची खिचडी झाली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्याने राज्यात प्रमुख 6 पक्ष झालेत आणि 2 आघाडी झाल्या. याशिवाय वंचितही 7वा पक्ष म्हणून नावारूपाला आला. अशा परिस्थितीत अजित पवार यांनी एकला चलोची भूमिका घेतली कदाचित मोठ्या पराभवाला सामोरे जाऊ शकतं. अजित पवार एकटे लढत असतील तर त्यांच्यासोबत सत्तेसाठी आलेले कितीही आमदार तयार होणार हा एक प्रश्नच आहे. महाराष्ट्रात राजकीय पक्षांची साथ सकल झाली मनात होईल, त्याचा फटका अजित पवार गटाला बसू शकतो. त्यामुळे एकला चलोची भूमिका आता घेणे अजित पवार गटाला रिस्की ठरू शकतं. आता अजित पवार समोर दुसरा पर्याय म्हणजे शरद पवार गटात पुन्हा जाणे. अजित पवार यांचे गेल्या 30 ते 35 वर्षातलं राजकारण पाहिलं तर त्यांचं सगळं राजकारण शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असल्याचे दिसून आलं. अजित पवार यांची प्रशासनावर प्रचंड चांगली पकड आहे. त्यांच्याकडे निर्णय क्षमता आणि संघटन कौशल्य सुद्धा आहे. पण जेव्हा आघाडीत राहून वाटाघाटी करायच्या असतात तेव्हा नेहमीच त्यांना शरद पवारांची मदत झाली असे दिसते. पवारांच्या सोबतीमुळे गतकाळात सरकार मधली अनेक महत्त्वाची खाती अजितदादांच्या वाट्याला आली होती. पण आता अजित पवार एकटे पडल्याने त्यांचे अनेक निर्णय चुकल्याचे दिसते. लोकसभेच्या निवडणुकीत बार्गेनिंग पॉवरमध्ये अजितदादांना अवघ्या 4 जागा मिळाल्या होत्या. त्यातही काही ठिकाणी त्यांना शिंदे आणि भाजपचे उमेदवार आयात करावे लागले. विधानसभेत सुद्धा त्यांना बॅकफुटवरती ढकलण्याची भाजपची रणनीती असल्याचे म्हटले जाते. अशा परिस्थितीत अजित पवारांना आपलं राजकारण लॉंग टर्म टिकवायचं असेल तर त्यांना काही पावलं मागं यावं लागेल. मागच्या काळात केलेल्या काही चुका निस्ताराव्या लागतील. शरद पवार गटात परत येणे हा अजितदादांसाठी सगळ्यात सुरक्षित पर्याय आता असू शकतो. अजित पवार यांनी 2019मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत पहाटेचा शपथविधी घेतला. पण पवारांनी अवघ्या काही तासातच त्यांचे बंड मोडून काढलं. पक्षात परतल्यानंतर पवारांनी त्यांना माफ करत त्यांचा योग्य तो सन्मानही केला. त्यांना उपमुख्यमंत्रीही केलं. अर्थमंत्रीपदाची महत्त्वाची जबाबदारी सुद्धा त्यांच्याकडे दिली. बंडखोरी करून सुद्धा कार्यकर्त्यांनी त्यांचं नेतृत्व राष्ट्रवादीत स्वीकारलेलं होतं. पण आता दुसऱ्यांदा बंडखोरी करणं अजित पवारांना बॅकफूटवरती घेऊन जाणारं ठरले आहे. गेल्या काही काळात अजितदादांना शरद पवार यांच्या विरोधात घेतलेली उघड उघड भूमिका अनेकांना पटलेली नाही. अनेक पदाधिकारी आणि नेते, आमदार हे अजित पवार यांच्यासोबत गेले असले तरी निष्ठावंत कार्यकर्ते अजूनही शरद पवारांसोबत आहेत, हे निवडणुकीच्या निकालातून स्पष्ट झालेले दिसतात. शिवाय अजित पवारांसोबत गेलेले बरेच आमदार सध्या सायलेंट आहेत आणि जे नेते बोलतात त्यांच्यावरती अजित पवारांचे नियंत्रण नाही असेही म्हटलं जातं. त्यामुळे महायुतीत अजित पवार एकटे पडल्याचे दिसते. आता या सगळ्यातून बाहेर पडायचे असेल तर त्यांना शरद पवार गटात परत यावे लागेल. पण अजित पवार यांनी गत काळात भूमिका पाहता शरद पवार गटात त्यांना स्वीकारणार का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. काही झालं तरी अजित पवार गटाला पुन्हा पक्षात घ्यायचं नाही असंही वक्तव्य शरद पवार गटाच्या नेत्यांकडे यापूर्वी अनेकदा करण्यात आलेलं आहे. त्यामुळे अजित पवार यांना सहजासहजी शरद पवार गटात परत घेता येईल याची शक्यता कमी दिसते. त्यातही शरद पवारांना लोकसभेची सहानुभूती मिळाली, त्यामध्ये अजित पवारांचं बंड हे प्रमुख कारण होतं. त्यामुळे आता जर अजितदादांना पुन्हा एकदा सोबत घेतलं तर ते सहानुभूती जाण्याची भीती शरद पवार यांना असणार आहे. त्याचा फटका त्यांना विधानसभेला बसू शकतो. त्यामुळे अजित पवारांना परत घेण्याचे इंटरेस्ट स्वतः शरद पवार घेणार नाही असेही म्हटले जाते. आता अजितदादासमोर शेवटचा आणि तिसरा पर्याय तो म्हणजे वंचित सोबत युती करण्याचा. महायुतीमध्ये झालेली कोंडी आणि महाविकास आघाडीकडून कापलेले परतीचे दोर पाहता प्रॅक्टिकल राजकारणात भाग म्हणून वंचित बहुजन आघाडीसोबत युती करणं अजित पवारांसाठी सध्या सोयीस्कर ठरू शकतं. कारण प्रकाश आंबेडकर यांच्या राजकारणाची लाईन सुद्धा शाहू फुले आंबेडकर अशीच आहे. त्यांनी सुद्धा दलित आणि मुस्लिम समाजाचा पाठिंबा मिळवण्यासाठी गेल्या अनेक वर्षातून प्रयत्न केलेला आहे. दोघांची वोट बँक एकच असल्याने हे दोन्ही पक्ष एकत्र आले तर तिसरी आघाडी म्हणून ते कदाचित कामगिरी करू शकतात. अजित पवारांनी वंचित सोबत युती करण्याचा पर्याय मिटकरी यांनी सुचवला होता. अजित पवार आणि प्रकाश आंबेडकर एकत्रित आले तर विधानसभा निवडणुकीत हे दोन्ही नेते महाराष्ट्राचे राजकारण बदलू शकतील असाही आशावाद त्यांनी व्यक्त केला होता. त्यावरती वंचितकडून सुद्धा प्रतिक्रिया आली. अजित पवार गट भाजपच्या युतीतून बाहेर पडल्याशिवाय सोबत जाण्याचा कसलाही विचार केला जाऊ शकत नाही असं वक्तव्य वंचितच्या रेखा ठाकूर यांनी केला होता. त्यामुळे अजित पवारांवर महायुतीतून बाहेर पडण्याची वेळ आली तर ते वंचित सोबत जाऊ शकतात असे म्हणायला जागा होती. पर्यंत भाजपची बी टीम म्हणून आरोप करण्यात आला.
यंदाच्या लोकसभेला दलित आणि मुस्लिम मतही वंचित बहुजन आघाडी आणि MIM कडे न जाता ते महाविकास आघाडीकडे वळले. त्यामुळे प्रकाश आंबेडकर प्लस अजित पवार युती झाली तर त्यांच्यावरती अर्थात भाजपची बी टीम आहे असा आरोप होऊ शकतो आणि अजित पवारांच्या राजकारणातील शंका उपस्थित केली जाऊ शकते. त्यामुळे वंचित सोबत जाणं हा अजित पवारांसाठी घातक पर्याय ठरू शकतो. थोडक्यात काय तर अजित पवार आता महायुतीने बाहेर पडत असतील तर त्यांच्यासमोर कोणताच सक्षम पर्याय दिसत नाही. पण अजितदादा खरंच बाहेर पडतील का, की महायुतीत राहत आपली बार्गेनिंग पॉवर वाढवण्याचा प्रयत्न करतील? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.